नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त असे संक्रांतीला केले जाणारे तिळीचे लाडूची रेसिपी दाखवणार आहेत. अगदी खुसखुशीत तयार होतात आणि वेळही कमी लागतो. तसेच एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला लाडू दाखवणार आहेत. या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर तुमचे लाडू हे चुकणार नाही, अगदी व्यवस्थित होतील आणि मऊही होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. या ठिकाणी आपण अर्धा किलो तीळ घेतलेले आहे, त्याचप्रमाणे अर्धा किलो चिक्कीचा गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे आपल्याला मिक्सरला थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ तडतड आवाज येईपर्यंत आपल्याला तीळ भाजायचे आहे. तिळीचा तडतड आवाज चालू झाला का समजायचं आपली तीळ ही भाजत झालेली आहे. थोडासा रंगही बदलला आहे. अगदी 4 ते 5 मिनिटात तीळ आपली भाजल्या जाते, जास्त वेळही लागत नाही. बारीक गॅसवरच तुम्ही तीळ भाजून घ्या आणि हे लाडू बनवण्यासाठी शक्यतो तुम्ही जाड बुडाची कढई घ्या. यामुळे या ठिकाणी मी ॲल्युमिनियमची कढई वापरली आहे. त्यानंतर आता आपण पाक करण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेऊ आणि लगेचच हा गूळ आपण यामध्ये घालून घेणार आहोत. गूळ वितळण्यासाठी आपल्याला 2 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही, अगदी 2च चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. छोटे 2 चमचे वापरायचे आहेत. आपला गूळ हा वितळला आहे. 2 मिनिटात पूर्ण असा गूळ वितळला जातो. आता आपल्याला कंटिन्यू तो गूळ चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचा आहे, नाहीतर तो कढईला चिटकू शकतो. 4 ते 5 मिनिटं गूळ चांगला हलवल्यानंतर आपल्या गुळाला उकळी फुटते आणि आपली पाक बनण्याची प्रक्रिया चालू होते. मग आपल्या गुळाच्या पाकाला उकळी फुटली आहे. आता 3 ते 4 मिनिटातच आपला पाक हा तयार होईल. त्यामुळे तुम्ही पाक बनवताना बिलकुलच लक्ष तुमचं इकडे तिकडे जाऊ देऊ नका, नाहीतर तुमचा पाक हा पूर्णपणे जळला जाईल. कंटिन्यू आपल्याला चमच्याच्या साहाय्याने पाक हा हलवतच राहायचा आहे.
आणि तार तुटते की नाही हे चमच्याच्या साहाय्याने गूळ आपल्याला थोडासा वरती करून खाली सोडायचा आहे, जेणेकरून तार तुटते की नाही हे आपल्या लक्षात येईल. तार तुटायला लागली का समजायचं आपला पाक हा तयार झालेला आहे. बघा, एक तारी तार आपली तुटत आहे, याचाच अर्थ आपला पाक हा आता लवकरच तयार होणार आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही चमच्याने गूळ हे करून बघितला तर तुम्हाला लवकर लक्षात येईल की तुमचा पाक हा तयार झालेला आहे की नाही. केसासारखी तार तुटल्या जाते, त्यामुळे तुम्ही चमच्याच्या साहाय्याने हे नक्की ट्राय करा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की तुमचा पाक हा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पाक बघितला तर तुमचा पाक हा बिघडणार नाही. आता आपण अगदी परफेक्ट पाक बनला आहे का नाही हे पाण्यामध्ये थोडंसं गूळ टाकून बघूया. जर आपल्या गुळाची गोळी झाली आणि ती एका ताटामध्ये तुम्ही टाकून बघा, तिचा जर टनदिशी आवाज आला तर समजायचं तुमचा पाक हा अगदी परफेक्ट झालेला आहे. बघा, मस्त अशी पाकाची गोळी तयार झालेली आहे. आता आपण ती एका ताटामध्ये वरनं थोडीशी टाकून बघू. आवाज आला तर समजायचं आपला पाक हा परफेक्ट झाला आहे. आपल्या याचा आवाज येत आहे म्हणजेच आपला पाक हा तयार झाला आहे. आता आपण यामध्ये तीळ घालून घेऊ. हे पद्धत करत असताना आपण गॅस हा बंद करायचा आहे, नाहीतर तुमचा पाक हा जास्त कडक होत चालेल आणि तुमचे लाडू हे खूप कडक होतील. शेंगदाण्याचा कूटही यामध्ये आपण घालून घेतलेला आहे. पटपट आपल्याला ही पद्धत करायची आहे. तिळेचे लाडू आपल्याला गरम असतानाच बांधावे लागतात, त्यामुळे आपल्याला चटका बसतो, त्यामुळे आपण पाण्याचा हात लावून हे लाडू वळवू शकतो. आपले हे तयार झालेले आहे. आता आपण हाताला थोडंसं पाणी लावून घेऊ आणि लाडू वळवून घेऊ. बघा, आपले लाडू किती झटपट तयार होत आहे. चटकाही लागत आहे, पण पाण्याचा हात लावला तर तो चटकाही आपल्याला लागत नाही.
अगदी पटपट आपले लाडू तयार होतात, जास्त वेळही लागत नाही. अशा प्रकारे आपण सर्व लाडू करून घेऊ. आपले लाडू हे तयार झालेले आहे. काही थोडे लहान आहे, काही मोठे आहे, कारण चटका लागत असल्याने आपण जेवढं मिश्रण हातात येईल तेवढं मिश्रण लाडू वळल्या जातात. तर आपले अगदी परफेक्ट असे लाडू तयार झालेले आहे. बघितलं ना किती सोपी पद्धत आहे. तर तुम्ही या संक्रांतीला नक्की करून बघा तिळीचे लाडू.